नमस्कार. अ, आपल्यासोबत आहेत अ, Marathi उद्योजिका धनश्री सुखी. अ, ते घरगुती पदार्थ बनवतात आणि आज त्यांनी माझ्यासाठी अ, श्रीखंड आणले आहे. अप्रतिम चव आहे अशी. तर आपण त्यांना विचारूया अजून ते काही वे काय काय व्हेरिएशन देऊ शकतात. अ, मॅडम, श्रीखंड खूप अप्रतिम आहे.
Thank you sir.
ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय बनवता?
ह्याच्या व्यतिरिक्त म्हणजे आम्ही सीजनल प्रोडक्ट असतात आमच्याकडे, जसं सगळ्यांचं इमोशन्स म्हणजे हातवळणीचे उकडीचे मोदक जे आमच्याकडे वर्षभर मिळतात. संकष्टी असू दे किंवा आपला कधीही तुमच्या सेलिब्रेशनसाठी स्वीट डिश म्हणून उकडीचे मोदक तुम्ही देऊ शकता. आम्ही कॉर्पोरेटलाही उकडीचे मोदक देतो, बऱ्याच ऑफिसेसमध्ये त्यांची रिक्वायरमेंट असते म्हणून.
ओके.
सीझनप्रमाणे म्हणाल तर जसंही आपला श्रावण सुरू होतो, त्या श्रावणात पहिलं म्हणजे जसे सण येतात तसं नागपंचमी येते, तर नागपंचमीसाठी कोकणात खासियत आहे की हळदीच्या पानातलंच पातोळ्या बनतात, त्याही बनतात.
हं. बरोबर.
त्याच्यानंतर गणपतीत तर सगळ्यांकडेच उकडीचे मोदक अकरा दिवस चालूच असतात.
बरोबर.
त्याच्यानंतर येते ती दिवाळी आणि दिवाळीसाठी नवरात्र, नवरात्रीतही विविध पदार्थ बनतात, स्वीट्स असतात, रोज रसमलाई आणि असे विविध पदार्थ असतात. किंवा तुम्ही बर्थडे सेलिब्रेशनसाठी केक जे तुमचे कस्टमाइज म्हणा किंवा कस्टमाइज फ्लेवरमध्ये बनवून देतो.
हं.
त्याच्या पुढे जाल तर तुम्ही दिवाळी येते, दिवाळीतही आम्ही ऑथेंटिक रेसिपीज आणि खास आम्ही सावंतवाडीतच बनवून मुंबईत सगळीकडे डिलिव्हर करतो आणि याच्या ऑर्डर बुकिंग ही नवरात्रीत चालू होते दिवाळी फराळसाठी.
हं.
त्याच्यानंतर दिवाळी फराळ झाल्यानंतर येते ती थंडी म्हणजे डिसेंबरचा महिना आणि डिसेंबरमध्ये भाज्या मार्केटमध्ये चांगल्या यायला लागतात आणि त्या भाज्यांबरोबर खास म्हणजे सुरत सुरती उंधियो हा गुजराती लोकांचा जो पदार्थ आहे तोही आम्ही बनवून देतो.
हं.
तर डिसेंबर टू एक मार्चपर्यंत आम्ही सुरती उंधियो बनवून देतो. त्यानंतर थंडाई, होळी सुरू झाली की पुरणपोळ्या म्हणा आणि थंडाई हे आमच्याकडे कॉम्बिनेशन असतं.
हं. ओके.
आणि त्याच्यानंतर सगळेजण आतुरतेने वाट बघतात तो म्हणजे अस्सल देवगड हापूस म्हणा किंवा पायरी आंबा, तोही आमच्याकडे आता म्हणजे आत्ताच लास्ट वीकपर्यंत आमच्याकडे आंबे होते.
हापूस. अच्छा, म्हणजे आत्ता जो सीझन गेला हापूस आंब्याचा, त्याच्यात साधारणतः ते किती, म्हणजे आपण बोलतो ना, डझन दिले असतील तुम्ही?
हां, त्याचं काही काउंट मी आता देऊ शकत नाही, कारण हा गेले सहा वर्ष आम्ही न थांबता हा Business चालू आहे आमचा.
<laughs> ओके. ओके. क्या बात है! क्या बात है! ग्रेट.
तर म्हणजे दिवसाला एक पन्नास पेट्या ऑर्डरप्रमाणे जसं कस्टमाइज असतात, कोणाच्या गिफ्टिंगच्या असतात, तर त्याही आम्ही मुंबई पुण्यामध्ये देतो.
वाह! हं. बरोबर. ओके.
Thank you.
अच्छा, आता आम्हाला ग्राहकांना समजा तुम्हाला संपर्क करायचा असेल तर त्यांना तुमचा नंबर देऊ शकता का?
हां, nine eight two double one four eight five six two हा माझा नंबर आहे.
ओके. हं.
व्हॉट्सअपही आहे.
हं.
तुम्ही कॉल नाही लागला नेटवर्क इश्यूमुळे तर तुम्ही मला व्हॉट्सअपही करू शकता.
हं.
फक्त तुमची पुढं जी ऑर्डर आहे ती दोन दिवस आगाऊ द्यावी लागते, बस.
ओके.
Thank you.
अच्छा, आता मॅडमनी एवढे प्रकार सांगितले, तर तुम्हाला खरंच ही टेस्ट घ्यायची असेल तर जो नंबर दिलेला आहे त्या मॅ त्यावर मॅडमला फोन करा आणि एकदा तरी ही टेस्ट घेऊन बघा.
तर मॅडम, तुम्ही अ, आल्याबद्दल तुमचा खूप आणि हे श्रीखंड दिल्याबद्दल खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
Thank you sir. Thank you.
धन्यवाद तुम्हालाही.
Subscribe to our channel by clicking the subscribe button. Click the bell button and enjoy the latest uploads from our channel.